नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. कोण म्हणतं शेती परवडत नाही? डोक्याने जर शेती केली, कष्ट, जिद्द, मेहनत जर ठेवली तर नक्कीच लाखो रुपये कमवल्याशिवाय राहत नाही. अशीच एक घटना आणि यशोगाथा बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील खरडगव्हाण येथील युवक शेतकऱ्यांनी करून दाखवले. 20 एकराच्या शेतामध्ये 12 एकर कांदा आणि 8 एकर पेरूच्या शेतातून लाखो रुपयाचं उत्पन्न वर्षाकाठी मिळवले. कशा पद्धतीने ही शेती केली, चला तर मग पाहूयात एक खास रिपोर्ट.
नमस्ते, मी विष्णू सुभाष वाडेकर, राहणार खरडगव्हाण, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रथमतः आष्टी तालुका हा दुष्काळी भाग आहे आणि याच्यामध्ये आपण हे करीत असताना, शेती करीत असताना प्रथम म्हणजे पाणी वाचून उत्पन्न जास्त निघालं पाहिजे ह्या हिशोबाने विचार केला पाहिजे. तर मी माझं क्षेत्र 20 एकर असून मी त्याच्यामध्ये टोटल क्षेत्र हा ड्रीप इरिगेशन आहे माझ्या शेताला आणि त्याच्यामध्ये 8 एकर पेरूची बाग आहे आणि पेरूची बाग असून माझ्या शेतीला जोडधंदा हा पोल्ट्री व्यवसाय आहे हा. आणि त्याच्यामध्ये मी 12 एकर कांदा घेतो आहे आणि बाकीचं क्षेत्र उर्वरित पेरूचं आहे. आत्ता सध्या पेरूचा बाग आता नवीन बाग लावला 9,000 झाडाचा आणि पहिले 3,500 झाडं आहेत आणि आता ॲक्च्युली ते बाग आपल्याला फेब्रुवारीमध्ये धराय. साधा हिशोब आहे. आता माझे 3,000 झाडं आहेत, 3,500 झाडं आहेत, पण 3,000च झाडं मी धरलेत आत्ता. तर याच्यामधून मला 6 लाख फोम बॅग बसणार आहेत. 6 लाख फोम बॅगमध्ये माझे 50,000 फोम बॅग मी पकडत नाही, कारण की काहीतरी थोडाफार नाश होत असतो त्याच्यात. तर 5.5 लाख फोम बॅगमध्ये 280 ग्रॅमच्या फळाच्या हिशोबाने आपल्याला कमीत कमी 150 टन प्लस माल अपेक्षित आहे आत्ता. आणि आत्ता जर हा जो भार आहे, हा जो भार धरायचा आहे तो 1 फेब्रुवारीपासून तर 15 फेब्रुवारीपर्यंत जर भार हा धरला, म्हणजे छाटणी जर याची केली बागाची, तर याच्यामध्ये आंबा संपतो त्या टायमाला पेरू चालू होतो. आणि मागच्या वेळेस म्हणजे असं काय झालं, योग्य नियोजन कमी झाल्यामुळं थोडासा लॉस सहन करावा लागला. आता ह्या वेळेस तसं नव्हतं, आता योग्य टायमिंग, योग्य नियोजन होणार आणि याच्यामध्ये अपेक्षित उत्पन्न हे 50 रुपये ॲव्हरेज भाव राहणार कमीत कमी आणि 100 रुपये प्लस राहणार योग्य टायमिंगनुसार काम केल्याच्या नंतर. तर त्याच्यातून अपेक्षित उत्पन्न 75 लाख रुपये, त्याच्यातून 12 लाख रुपये नीट खर्च होणार आहे. त्यामध्ये 60 लाख रुपये कमीत कमी नीट उत्पन्न पेरूमधून राहणार आहे आपल्याला.
बागेमध्ये पेरू किती ग्रॅमपासून किती याच्यापर्यंत निघतो, कसं फळ लागतं?
300 ग्रॅमपासून तर 1200 ग्रॅमपर्यंत साईज आलेली पेरूची तिथं किंवा नगरला आडत आहे याची मोठी पेरू घेण्यासाठी.
फळबाग हे करता तर तुम्ही हे पाण्याचे नियोजन कसं करता, कशा पद्धतीने? एक आष्टी तालुका हा दुष्काळी भाग आहे.
आपले 5-6 बोर येतं, विहीर आहे, त्याच्यात साठवणूक करून आपण बोरचं पाणी विहिरीत टाकून याला ड्रीपद्वारे याला पाणी देतो आपण. माझा एक शेततलाव आहे 10 वर्षापूर्वी बनवलेला, 30 बाय 30 मीटरचा. त्याच्यामध्ये बोरचं पाणी चालू असतं आणि ते पावसाळ्यात आपण भरून ठेवतो आणि त्याचा उपयोग पूर्ण उन्हाळाभर माझ्या शेतीसाठी कामाला येत होतो. त्याच्यामुळं पाण्याची मला बागेला पाणी कमी पडत नाही आणि काहीच नाही, सगळं व्यवस्थित बाहेर निघतो माझा. 1,30,000 रुपये आत्ता गेल्या वर्षीचा भरलेला आहे. त्याच्या मागच्या वर्षीचा काहीतरी 1,13,000 आहे, त्याच्या मागच्या वर्षीचा 84,000 आहे, त्याच्या मागच्या वर्षीचा 69,000 आहे. असं मी 2016पासून रिटर्न फाईल करतोय आणि याच्यामुळं माझ्या कुक्कुटपालनाला सहकार्य भेटलेलं आहे बँकेमुळं, रिटर्नमुळं बँकेने लोन दिलेलं आहे.
तुमच्या शेतामध्ये सध्या मजुराची म्हणजे किती मजूर लागतात वर्षाकाठी, किती लोकांना याला पासून तुम्हाला रोजगार देऊ शकतात?
मला 15 आहे ना, 15 लोक मी वर्षभर सांभाळतो सर. 15 लोकांना कंटिन्यू रोजगार आहे माझ्यापाशी.
बऱ्याच
सांगते पण शेती इतकी मजा कशातच नाही आहे. शेती आपण तिला जर 10 रुपये आपण गुंतवले तर 10 रुपयाचे ते आपल्याला 100 रुपये 100%च देते. त्या बाबतीत मी त्याला नाकारू शकत नाही, कारण की मी स्वतः शेती करतोय, मी अनुभवतोय आणि मी शेती करण्यापेक्षा मी करून जास्त घेतोय. जास्तीत जास्त आपल्याकडून माणसाला रोजगार भेटला पाहिजे त्या हिशोबाने मी शेती करतो आणि शेती 100% प्रॉफिटमध्येच आहे माझी, तोट्यात अजिबात नाही आहे.
Aaj Marathi. हे लय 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 भारी.